अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज सतरा एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे अज्ञानातून मुक्ती हाच खरा मोक्ष होय. भाग तीन. खूप कष्ट करून हा नरदेह प्राप्त झालेला आहे. दुसरी गोष्ट, गुरुही प्राप्त झालेला आहे. आता फक्त गुरु कृपा करून प्राप्त करून घ्यावयाचे आहे. मृत्यूशय्येवर छळणारी वासना, तिचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. महाराज उगीच म्हणत नव्हते, वासना तशी फळे आणि देव देतो बळे बळे. ही सुद्धा एक विद्या आहे. त्या भगवंताचे चिंतन म्हणून त्याच्याशी एकरूप होणे हा अभ्यास साधणे अत्यंत आवश्यक आहे. मरणसमयी वासना ताब्यात ठेवून हृदयस्थ परमेश्वराला आठवून ओंकाराचा उच्चार करीत राहावे. हा मूळ शब्द ओंकार, ओंकारामुळे सिद्धी प्राप्त होते. यामध्ये असणाऱ्या तीन स्वरामध्ये अ, उ आणि म यात हे सर्वच सामावले आहे. आकार, उकार, मकार म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश. मात्र या तिन्ही देवांचे कार्य एकाच ठिकाणी चालते, ते ठिकाण म्हणजे श्री गुरु होय. म्हणून ओंकारा इतकेच गुरु मंत्राला किंवा गुरु नामाला महत्व आहे. या मंत्रामधून आपली प्राणज्योत प्रज्वलित करून ती प्रयत्नाने सहस्त्र चक्राच्या ठिकाणी आणावी, म्हणजे आपले प्राण तिथून संक्रमण करतो, मोक्षप्रद जाऊ शकतो. मात्र मरताना शंभर विंचू एका वेळेला चावावेत इतक्या मरणप्राय वेदना होत असतात. एक विंचू चावला तर आपली काय अवस्था होते, मग शंभर विंचवाच्या वेदना याचा विचार करावा. नामस्मरण हे त्यावरील खूप मोठे औषध आहे. हे जर मुखातून आले तर त्या परमात्म्याला अत्यंत आनंद होतो. मग तो परमात्मा आत्म्याला भेटण्यासाठी आतुर होतो. मोक्षाचे द्वार आपल्यासाठी खुले जात केले जाते. हे विश्व मी निर्माण केले नाही किंवा हे विश्व कसे असले पाहिजे या माझ्या मताला देखील किंमत नाही. तेव्हा हे असे का, ते तसे का, असे का नाही वगैरे प्रश्न विचारत राहून वैतागण्याऐवजी जे चूक आहे, अयोग्य आहे, ते किमान मी तरी करणार नाही हे मला मला ठरवता येईल. हेही नसे थोडके. कधीतरी मला कोणत्या तरी प्रकाराचे दुःख मिळणार आहे याची जाणीव ठेवून मी माझ्या आसपासच्या दुःखी माणसांची जमेल ती मदत मला केली पाहिजे. आज जरी यश, सुख, समृद्धी माझ्या पायाशी लोळण घेत असली तरी उद्या अथवा केव्हाही हे सर्व नष्ट होऊ शकते याची सतत जाणीव ठेवून मी अहंकाराला दूर ठेवले पाहिजे. मला जे मिळू शकले नाही त्याबद्दल दुःख करत राहण्यापेक्षा जे काही मिळालेले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग हे अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्यासाठी संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव.